नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूयात. हे बघा, थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल की ज्या विद्यार्थ्यांना जो काही कट ऑफ आहे, जो काही बॉर्डरवर कट ऑफ आहे, त्या जर कट ऑफ ज्या बॉर्डरवर मार्क्स आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांना हा प्रश्न समजला नसेल, हा थंबनेलच समजला नसेल की बॉर्डर आणि जे काही बॉर्डरवर मार्क्स म्हणजे कट ऑफ काय काय भानगड आहे. हे बघा, बॉर्डरवर मार्क्स म्हणजे कसं आहे, फॉर एक्झाम्पल आता एक 95,000 98,000च्या आत जर रँक असेल तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट मिळेल, बरोबर आहे, MBBS साठी. ओके, एक 465 470च्या आसपास, 465 460च्या आसपास तुम्हाला मार्क्स आहे, पण एक 470 480ला तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट MBBS हे महाराष्ट्रामध्ये मिळेल. ओके, लास्ट राऊंडपर्यंत का होणं पण मिळेल. पण ज्या विद्यार्थ्यांना 460 आहे, 465 आहेत, मग ते बॉर्डरवर आहेत विद्यार्थी, त्यांचा स्कोअर हा बॉर्डरवर आहे कट ऑफच्या दृष्टिकोनाने, मग अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? तर माझं प्रत्येकाला एकच सजेशन असेल की अशा विद्यार्थ्यांनी आता खूप परत परत एवढे कॉल येतात, एवढे मेसेज येतात, मला कॉल करणं आणि कॉल पॉसिबल म्हणजे रिसीव्ह करणे सुद्धा पॉसिबल होत नाही, कारण का ऑफिसला गर्दीच एवढी असते की काही नाही. आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांना जो काही आला कॉल परत ते अटेम्प्ट करून सुद्धा त्यांना रात्री व्यवस्थित गायडन्स करावं लागतं, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो विद्यार्थ्यांना की आमचं जे काय आहे, जे गायडन्स आहे आम्ही हे फ्रीमध्ये करतो, जे काही विद्यार्थ्यांचे कॉल अटेंड वगैरे हे त्याचे काही चार्जेस वगैरे नसतात. व्हिजिट जरी केली ऑफिसला तरी आम्ही चार्जेस घेत नाही, प्रोसेस करायचं असेल तर ठीक आहे, त्याची आपण फीस वगैरे घेतो, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांना जे बॉर्डरवर आता स्कोर आहे, जसं मी आधी सांगितलंय, बरोबर आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी ॲटलिस्ट महाराष्ट्रामध्ये पार्टिसिपेट तरी करा. ओके, काही विद्यार्थी, मी आता माझ्याकडे काही विद्यार्थी आले, म्हटलं मी बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगतो सर ॲटलिस्ट रजिस्ट्रेशन करा, पार्टिसिपेट करा, जेणेकरून शेवटी शेवटी काही कॉलेज नव्याने ॲड होतात किंवा कॉलेज जो काही कट ऑफ आहे तो कट ऑफ हा लो होतो, म्हणजे कमी होतो, बरोबर आहे. पण तेव्हा काय होतं या विद्यार्थ्यांना तेव्हा म्हणजे एकदम गिल्टी फील होतं की बाबा आपण रजिस्ट्रेशन केलं असतं तर आपल्या स्कोअरला तर आता MBBS मिळतंय, आपण पार्टिसिपेट झालो नाही काउन्सिलिंगमध्ये, मग याच्यामुळे आपलं नुकसान झालंय. तर त्याच्यामुळं ही गोष्ट तुमच्याकडून न हो, याच्यामुळे मला असं म्हणायचं आहे, रिपीट करायचं असेल रिपीट करा, 100% रिपीट करा, पण काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करा. असं म्हणत नाही आम्ही आमच्याकडेच येऊन काउन्सिलिंग जॉईन करा वगैरे असं नाही, स्वतः तुम्ही रजिस्ट्रेशन करा, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करा, जी प्रोसेस आहे लिगली ती सर्व प्रोसिजर करा आणि राऊंड अटेम्प्ट करत चला, जेणेकरून तुम्ही पार्टिसिपेट काउन्सिलिंगमध्ये राहाल आणि तुमचं ॲडमिशन जे आहे ते तुमचं इझी तुमचं ॲडमिशन व्हायला कट ऑफ कमी झाल्यानंतर मार्गी लागेल.
जेणेकरून जी काही तुम्ही नेक्स्ट इयरला परीक्षा द्याल, यावर्षी चांगला स्कोअर आहे, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगला येऊ शकतो किंवा याच्यापेक्षा कमी येऊ शकतो आणि तुमचं इयर सुद्धा लॉस होणार नाही, वर्ष सुद्धा वाचेल. ह्या सर्व गोष्टी असतात. तर मग जास्त रिपीटची गडबड न करता याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हा काउन्सिलिंगमध्ये. किंवा आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं असतो की सर पार्शल ड्रॉप आम्ही घेऊ का? बऱ्याच विद्यार्थ्यांना पार्शल ड्रॉप सुद्धा माहिती नाही. पार्शल ड्रॉप म्हणजे काय, एखाद्या आता फॉर एक्झाम्पल आता काही विद्यार्थ्यांना आता ठीक आहे, मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी पेपर खूप जास्त टफ होता हे सगळ्यांनाच माहिती आहे. मागच्या वर्षी पेपर लीक झाला होता, स्कॅम झाला होता, यावर्षी पेपर टफ होता. मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर होता या विद्यार्थ्यांना खूप कमी स्कोर आला, ज्या विद्यार्थ्यांना 500 स्कोर होता त्याचा 150-200 वर आला. ओके, माझं प्रत्येक विद्यार्थ्यांना एकच सजेशन असेल, ठीक आहे तुम्ही फर्स्ट रिपीट आहात, जर फर्स्ट अटेम्प्ट दिला सेकंड रिपीट करत असाल तर करा, पण 2-2 3-3 रिपीट तुम्ही करता आणि नंतर चौथ्या रिपीटसाठी MBBSच पाहिजे असेल, जे तुमचं पॉसिबल होत नाही, तुमचा स्कोर इन्क्रीज होत नाही. मग अशा विद्यार्थ्यांना काय, तुम्ही पार्शल ड्रॉप घ्या, गव्हर्नमेंट BMS college मिळतंय ना तर घेऊन ठेवा, हाताशी घ्या. ओके, आणि नेक्स्ट इयरला परत तुम्ही जसंही बघा 4 ते 5 महिने आता प्रोसिजर चालणार, त्यानंतर सुरुवातीचे जे दिवस आहेत कॉलेजचे ते एवढे काही खास नसतात, म्हणजे टीचिंग व्यवस्थित चालू होत नाही आणि मे मध्ये तर तुमची एक्झामच होते. तर त्या पद्धतीने तसा जर आपण पार्शल ड्रॉपचा विचार केला, फक्त जी काही गव्हर्नमेंटची पॅनल्टी असेल तेवढी पॅनल्टी भरायची नेक्स्ट इयरला जर चांगला स्कोर आला नीट परीक्षा देऊन आणि तुमचं ऍडमिशन हे ठेवायचं. पण जर तुमचा स्कोर हा कमी आला तर याच्यामध्ये तुमचं इयर लॉस पण जाणार नाही, एक वर्ष पुढे पण जाणार, तुम्ही ऍडमिशनही कंटिन्यू होईल आणि कमी स्कोर आला तर तुमचं नुकसान सुद्धा होणार नाही. तर चांगला स्कोर असेल तर त्याचा बेनिफिट घ्या, तो स्कोर आपल्याला कशा प्रकारे यूज करता येईल, काय करता येईल हे व्यवस्थित कोणातरी तज्ज्ञाकडून मार्गदर्शन घ्या, चांगल्या कन्सल्टंटकडून. असं म्हणत नाही आम्ही की आमच्याकडूनच या, कुठल्याही चांगल्या व्यक्तीकडून घ्या ज्याला अनुभव आहे, एक्सपिरियन्स आहे आणि व्यवस्थित गोष्टी तो तुमच्यापर्यंत सर्व जे काही मार्गदर्शन आहे ते व्यवस्थितच सांगेल. स्वतःची फी भरण्यासाठी काहीतरी चुकीचं मार्गदर्शन करून बाहेर ऍडमिशन घ्या, इकडे ऍडमिशन घ्या असं नाही केलं पाहिजे. तुमच्या मार्क्सवर तुम्हाला काय पुढं केलं पाहिजे त्या सर्व गोष्टी व्यवस्थित कोणाकडे व्यक्ती तुम्ही घेऊ शकता. जर तीच प्रोसिजर, तीच गायडन्स प्रॉपर जर तुम्हाला करायचं असेल तर 100% आम्ही करतो. एक वेळेस ऑफिसला नक्की व्हिजिट करा. जर ते गायडन्स हवं असेल तर आम्ही कुठल्याही प्रकारची ऑफिसला व्हिजिटचे चार्जेस घेत नाही आणि जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर ही व्यवस्थितपणे रीतीने आम्ही प्रयत्न ट्राय करत असतो. ओके, MBBS साठी. आता BMS साठी काही विद्यार्थी आहेत जे बॉर्डरवर आहेत, यावर्षी मेरिट कमी जाणार आहे 100% आणि 110%, बरोबर आहे. आता जसं BMS मागच्या वर्षीपर्यंत 325-350च्या आसपास BMS मिळालं लास्ट राऊंडपर्यंत, काही 200, 310, 320ला मिळालाय, मग आता ते 50-60 मार्कांनी कमी होईल, बरोबर आहे. जे विद्यार्थी बॉर्डरला आहे 270, 280 मार्क्स आहेत, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा रिपीटचा हा चान्स वाटतो. पण रिपीट न करता जसं मी आता इक्वल सांगितलं MBBS ला सेम गोष्टी तशा करा. ओके, या पद्धतीने तुम्ही सर्व गोष्टी करता. आणि राहिला विषय, काय विद्यार्थ्यांना एकदम कमी स्कोअर आहे, 113 स्कोअर आहे, 150 स्कोअर आहे, 140 आहे, 150 आहे, ओपन जी काय ओपन EWS असेल, SC ST OBC NTD NTB NTC OBC VJ VJNT अशा कॅटेगरी आहेत, पण जस्ट क्वालिफाय आहात आणि खूप कमी स्कोअर आहे, पण स्वप्न आहे BAMSच करायचं आणि ते सुद्धा कमीत कमी खर्चामध्ये, बजेट नाही आहे. मग अशा विद्यार्थ्यांना पॅकेज काय बजेट आहे, जसं MP असेल, कर्नाटका असेल, हरियाणा असेल, पंजाब असेल, अशा ठिकाणी सुद्धा तुम्ही कमीत कमी पॅकेजमध्ये चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. काही विद्यार्थ्यांना just qualify, just NEET attempt दिली आहे, क्वालिफाय पण नाही, एक 60-70 मार्क्स आहे, पण एक स्वप्न आहे की बुवा आपल्या नावासमोर डॉक्टर लागलंच पाहिजे आणि आपल्याला डॉक्टर व्हायचंय. मग अशा विद्यार्थ्यांना काय पर्याय आहे? अशा विद्यार्थ्यांना एक physiotherapist BPTH bachelor of physiotherapist हा एक डॉक्टरेट कोर्स आहे. इथे सुद्धा सर्व गोष्टी ह्या व्यवस्थितच होत असतात. आणि ही जी युनिव्हर्सिटी आहे MUHS university, जशी आपली नाशिकमध्ये आहे Maharashtra university of health science, याच दरम्यान याचा कोर्स हा होत असतो, याच युनिव्हर्सिटी अफिलिएशन वाईज आहे. तर जस्ट तुम्ही अटेम्प्ट जरी केली असेल, पार्टिसिपेट व्हा, 100% आम्ही कमी स्कोअरला तुमचं ॲडमिशन करून देतो. जर फारच कमी असेल तर तुम्हाला IQ Kota असेल, मॅनेजमेंट कोटा असेल, असे काही पर्याय असतील तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा आता महाराष्ट्रात BHMS करायचं आहे, SC ST OBC आहे, पण काय जस्ट क्वालिफायवर होत नाही, 200 225 मार्क्स पाहिजे. मग अशा विद्यार्थ्यांना BHMS करायचं आहे, चांगल्या कॉलेजमधून करायचं आहे, मग होते ना, महाराष्ट्रात सुद्धा होतंय. पण कसं करायचं, काय करायचं, कोण्या पद्धतीने करायचंय, फक्त 1 लाख ते 1.25 लाख पर इयर फीसनं ॲडमिशन होते. मग कशा पद्धतीने ॲडमिशन करायला पाहिजे आणि काय करायला पाहिजे, ह्या गोष्टी असतात जे की किती जरी विद्यार्थी आणि पालक या जरी टॅलेंटेड असेल, हुशार असेल, पण या क्षेत्रामध्ये तो कुठंतरी कमी पडतो आणि त्याची कुठेतरी फसवणूक होत असते. तर एकमेव मार्ग तुम्हाला Leelamadhav educare असणार. सुरुवातीपासून ॲडमिशन होण्यापर्यंत, काउन्सिलिंग जॉईन केली तर ॲडमिशनच्या डेपर्यंत सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला सपोर्टच नाही तर प्रोसिजर सुद्धा ही आम्ही आमच्या ऑफिसला फिजिकली करणार. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे असतील. खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, डिटेल्स आहे, रीड करा, कॉन्टॅक्ट करा. ऑफिसला जमलं पॉसिबल झालं तर ऑफिसला नक्की एक वेळेस व्हिजिट करा. जी काही प्रोसिजर आहे व्यवस्थितपणे आपण करू. आणि हा जर खरंच व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून जी काही मी महत्त्वाची इन्फॉर्मेशन सांगितली ही त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही ॲडमिशनचा मार्ग मोकळा होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.